आणि या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भूतो ना भविष्य असं शिवसेनेला प्रचंड असं बहुमत मिळून जवळपास पंचवीस नगरसेवक शिवसेनेचे परभणी महानगरपालिकेत निवडून येऊन परभणीचा महापौर शिवसेनेचा होणार आहे. आणि तशीच परिस्थिती जिल्हा परिषदची सुद्धा आहे. येणाऱ्या नऊ तारखेला ज्यावेळेस निकाल जाहीर होईल तेव्हा जिल्हा परिषदवर सुद्धा शिवसेनेचा भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही आणि खाली पंचायत समितीमध्ये सुद्धा आपला सभापती झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून एक विकासाची शिडी पंचायत समितीपासून जिल्हा परिषद पासून आमदार आणि खासदार पर्यंत विकासाची शिडी यावेळेस निर्माण होणार आहे. जर खऱ्या अर्थानं ग्रामीण भागातील विकास करायचा असेल तर पंचायत समिती, जिल्हा परिषद, आमदार आणि खासदार एकाच पक्षाचे असले पाहिजे. केंद्राचा निधी असेल, राज्याचा निधी असेल, जिल्हा परिषदचा निधी असेल, पंचायत समितीचा निधी असेल, हा निधी व्यवस्थित गावापर्यंत पोहोचवायचा असेल तरी विकासाची शिडी अशा प्रकारची विकसित झाली तरच खऱ्या अर्थानं त्या विभागाचा विकास होऊ शकतो. म्हणून झरीचा जर आपल्याला खऱ्या अर्थानं विकास करायचा असेल तर सोनल दिदी अतिशय सक्षम उमेदवार तुमच्या समोर शिवसेनेने दिलेले आहे. त्याचबरोबर आदरणीय दादा आहेत आमचे, जवळपास चाळीस वर्षापासून काम करतायत दादा. आमचे नेते म्हणून आम्ही त्यांच्याकडे बघितलं जातं असे साडेगावचे आमचे दादा इथं उपस्थित आहेत. सुदाम सोनवणे सारखा कित्येक वर्षापासून शिवसेनेला सेवा करणारा उमेदवार आम्ही तुमच्याजवळ दिलेला आहे. अशा प्रकारचे उमेदवार तुमच्या समोर असताना आपल्याला दुसरा काही विचार करायची गरज राहणार नाही, हे सुद्धा तेवढंच खरं आहे. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की येणाऱ्या सात तारखेला यांच्या समोरचं मशालीचं बटन दाबून या तिन्ही उमेदवाराला आपल्याला प्रचंड बहुमतानं विजय करायचं, यासाठी विजय रॅली आपण आयोजित केलेली आहे.
आज आपण आदरणीय खासदार संजयजी जाधव साहेब आणि आदरणीय आमदार डॉक्टर राहुल पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपण आज ही जिल्हा परिषदची निवडणूक आणि पंचायत समितीची निवडणूक आपण लढवत आहोत. पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये माझ्यासोबत आदरणीय सुदामराव सोनवणे साहेब आहेत, आदरणीय गुंटूरकर दादा पण आहेत. म्हणजे दोन्ही नेतृत्व इतके खंबीर आहेत की मला काहीच बोलायची गरज नाही. सगळ्यात पहिले आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आज इथे मी जी उभी आहे ती तुमच्या समोर एक उमेदवार म्हणून नाही तर झरीकरांची एक सून म्हणून उभी आहे. झरीकरांची सून मी याच्यामुळे सांगितलं की तुम्हाला याचं उत्तर मी थोडं नंतर सांगेन. बहुतेक कदाचित इथे बरेच जणांना माहिती असेल की मी काय सांग काय बोलते. ही जी जिल्हा परिषदची निवडणूक आहे ही खूप महत्वाची आहे.
ही आपल्या अस्तित्वाची आहे. दुसरी गोष्ट, हे आपलं भविष्य ठरवणारी आहे. आपल्या ले मुलांचं, लेकरबाळांचे भविष्य ठरवण्याची आहे. कारण या निवडणुकीच्या नंतर जे ग्रामपंचायतची, जे गावाची जी निवडणूक होणार आहे त्याचं सुद्धा हे याच्यावर ठरणार आहे. दुसरी गोष्ट, आपल्या गावाची जी लोकल बॉडी ठरणार आहे ती पण याच्यावरच ठरणार आहे. त्याच्यामुळे ही आपल्या सर्वांसाठी खूप महत्वाची निवडणूक आहे.